चला तर आज आपण जाणार आहोत जोगेश्वरीमध्ये, जोगेश्वरी मंदिर बघायला. हे मंदिराच्या नावाने, ह्या देवीच्या नावाने ह्या जागेचं नाव जोगेश्वरी पडलेलं आहे. तर हे मंदिर खूप सुंदर आणि ही मंदिर नाही तर एक गुफा आहे. मुंबईच्या ठिकाणी एवढ्या गर्दीच्या ठिकाणी ही एवढी मोठी गुफा इथे आहे असं विचार पण आपण करू शकत नाही. तुम्ही बघू शकता आतमध्ये खूप वेळ चालत जावं लागते आणि आतमध्ये एवढी मोठी गुफा आहे हे तुम्ही विचार पण करू शकत नाही. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला गणपतीचं मंदिर दिसतं. तर ते गणपतीचं मंदिर पण खूप जुनं आहे. तुम्ही बघू शकता मूर्ती, त्या मूर्तीवर अजिबात काही नकली लावलेलं नाही, ओरिजिनल जशीच्या तशी ती मूर्ती आहे. काही मूर्तींना कोणी डोळे लावताय तर कोणी चेहऱ्यावर काही चांदी सोन्याचं करून लावतात, तसं काहीही नाही. त्यांचे मूर्तीचे डोळे जर तुम्ही बघाल तर आत्ता असं वाटतंय की ती मूर्ती आपल्याशी बोलेल, अशा पद्धतीची ती मूर्ती आहे. खूपच सुंदर, तुम्ही बघू शकता. तर आम्ही आता इथे दर्शन घेऊन सभा मंडपात जात आहोत. तर इथे आहे बघा जोगेश्वरी मातेचा अखंड दिवा पेटत आहे. तर त्या सभामंडपाचं आधी तुम्हाला मी दर्शन करवते. हे बघा, इतकं मोठं सभामंडप आहे.
जोगेश्वरी
10 खांब्याचे 2 सभामंडप आहेत. तर पूर्ण गुफा फिरायला सुद्धा बराच वेळ लागतो, एवढी मोठी गुफा आहे. आजूबाजूला खूप गर्दी आहे, पण मंदिरात अगदी शांतता आहे. तुम्ही आता जोगेश्वरी मातेचं दर्शन घेऊ शकता. हे बघा, वरती नाव पण दिसत आहे. आपल्या अगदी जवळच मुंबईमध्ये ही जोगेश्वरी मातेची गुफा आहे. तर खूप शांत आणि खूप थंड वाटलं इथे जाऊन. ही देवीसुद्धा काही लोकांची कुलदेवी आहे. तर हे बघा, तुम्ही दर्शन करू शकता. मला तर इथे आल्यावर खूपच प्रसन्न वाटलं आणि खूप थंड वाटलं. गुफा आहे, आतमध्ये आहे एकदम, पण इतकं थंड वाटतं ह्या गरमीच्या दिवसात. आम्ही आत्ताच गेलो होतो तरीसुद्धा इतकं म्हणजे थंड वातावरण आहे. मे महिन्याचे दिवस आहेत. तर तुम्ही बघू शकता ही गुफा, देवीचं दर्शन झालेलं आहे. तिथे आपल्याला मारुतीचं मंदिर दिसेल. हे बघा, मुख्य दरवाजावर शंकर पार्वतीची मूर्ती आहे. काही त्यांचे रक्षकांच्या मूर्ती आहेत.
किती छान असेल जेव्हा बनवलं असेल तेव्हा.
ते अजंता एलोरा सारखं बनवलंय, लिहिलेलं बाहेर त्यांचं कॉपी केलंय.
गुफांमध्ये आता सध्या लहान मुलं जाऊन अभ्यास करतात, कारण गरमीचे दिवस आहेत आणि एवढ्या गजबजलेल्या मुंबईमध्ये मुलांना अभ्यास करायला जागा नाही.
इथून वरून इथून असा
तुम्ही जर जेव्हा मार्च एप्रिलमध्ये तुम्ही जर गेलात तर पूर्ण हा एरिया लहान मुलांनी अभ्यासाने भरलेला असतो.
आपण पहिला आलो तेव्हा आपण इकडूनच आलो.
अगदी थंड वातावरण. ही गुफा काही भाग त्याचे सभामंडप पडलेला आहे म्हणून हे तुम्हाला असं खुल्लं खुल्लं दिसतंय. हे मोकळं मोकळं वातावरण दिसतंय. तर आत्ता आपण हे बघा, वरतून बघितल्यावर ही गुफा किती मोठी आहे. अगदी पहिल्या माळ्यावर गेल्यासारखं वाटतंय. बघा, खाली बघितल्यावर किती छोटे छोटे माणसं दिसतायत. खाली हा दरवाजा दिसतोय, इथूनच आतमध्ये देवीचं मंदिर आहे. आपण जे आत्ता पण दर्शन घेतलं ते.
आता आपण चाललेलो आहोत दत्त मंदिराकडे. दत्त मंदिराकडे जाण्यासाठी सुद्धा आतून रस्ता असेल कदाचित पूर्वी, पण आता तो नाही आहे.
दत्त मंदिर आहे.
आता वरती चढून आपल्याला जावं लागतं, कारण हे सगळं पडलेलं आहे. खूप वर्षापूर्वीचा हे गुफा आहे. इथे लिहिलेलं आहे की इसवी सन 6मध्ये हे गुफा तयार झालेली होती. तुम्ही ह्या दगडावरूनच समजू शकता किती जुना दगड आहे हा.
इथे झोपतोय कोणतरी.
आपण आता आलेलो आहे दत्त मंदिराकडे.
पुजारी वगैरे.
गुफेमध्ये आहे मंदिर, त्याच्यामुळे इतका अंधार आहे तिथे. आम्हाला माहीत नव्हतं की आम्ही बॅटरी वगैरे घेऊन गेलो असतो तर आम्हाला आतला सगळा भाग दिसला असता. हे बघा, दत्त त्रिमूर्ती, दत्ताची मूर्ती आहे इथे. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांचा पण फोटो आहे. हा बघा सभामंडप किती मोठा आहे. बहुतेक एरिया पडलेला आहे. बघा, हा बाहेरची बाजू तो पूर्ण पडलेली आहे. आतमध्ये तिकडे जायला सुद्धा भीती वाटते. क्या मोठ्या मोठ्या गुफा आहेत आतमध्ये. बघा, इकडे आतमध्ये रावणाचं सभामंडप होता असं तिथे लिहिलेलं आहे. आत्ता आपण आलेलो आहोत शंकराच्या मंदिरात, ते पण गुफेमध्येच आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा गुफाच आहे.
1 रुपया.
बाजूला एकदम दगडाचे खांबे आहेत, नंदी आहे आणि आतमध्ये शंकराची पिंड आहे. तर ती पिंड बघून सुद्धा तुम्हाला कळेल की आत्ता बनवलेली पिंड नाही आहे, ती तेव्हाच्या काळातलीच ती पिंड आहे. कारण जो मधला भाग आहे तो इतका वेगळा आहे, म्हणजे तुम्ही स्पर्श केल्यावरच तुम्हाला समजतं की खरंच पुरातन काळातलीच ही पिंड असावी. इतकं सुंदर, इतकं छान वाटतं तिथे, खूप छान वाटतं. हे बघा, तुम्ही बघताय गुफेमध्ये हा दगड जो आहे तो नवीन असा वाटत नाही. बघा किती जुना आहे तो डोंगर जो कोरला असेल ना, तेव्हाच्या दगडात आणि आताच्या दगडात खूप फरक आहे. अगदी त्याच्यावर जाळी आलेली आहे. इतका जुना पुराणा हा गुफेचा एरिया आहे. तर तुम्ही नक्की ह्या जोगेश्वरी मातेचं दर्शन करण्यासाठी येऊ शकता, कारण मुंबईमध्ये आपल्या इतक्या जवळ एवढ्या मोठ्या गुफा असतील असं वाटतच नाही. म्हणजे तिथे गेल्यावर आपण अगदी कुठल्या तरी डोंगरात गेल्यासारखं वाटतंय. तर जोगेश्वरी माता ही नवसाला पावणारी जोगेश्वरी माता आहे, तर तुम्ही नक्की दर्शन करण्यासाठी येऊ शकता. हा बघा, हा दुसरा सभामंडप आहे. याच्या आधी दुसरा आपण बघितला. तर खूप प्रसन्न वाटतंय. जोगेश्वरी मातेचं दर्शन करण्यासाठी जरूर या. तुम्ही जोगेश्वरीत राहत असाल तर हे तुम्हाला माहीत असेल, पण बाकीच्या मुंबईच्या लोकांनी सुद्धा ह्या मातेचं दर्शन घ्यावं हीच माझी इच्छा आहे.